मतदानाच्या पूर्वसंध्येला विधानसभा निवडणुकीतील उमेदवार गुरुपादेश्वर महाराज यांच्या गाडीवर दगडफेक करून त्यांना गंभीर जखमी करणाऱ्या आणि गाडीचं नुकसान करणाऱ्या हल्लेखोरांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. या हल्लेखोरांना पोलिसांनी अटक केली असून यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे मागे झालेल्या विधानसभा निवडणुकीत गुरुपादेश्वर महाराजांना मतदारांची सहानुभूती मिळण्यासाठी नांदेड येथील एका स्वामींच्या सांगण्यावरून त्यांनी हल्ला केल्याचं आरोपींनी कबूल केलंय. वसमत विधानसभा निवडणुकीत मतदानाच्या पूर्वसंध्येला उमेदवार तथा तालुक्यातील गिरगाव मठाचे मठाधिपती गुरुपादेश्वर महाराज यांच्या गाडीवर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक करून जखमी केल्याची घटना घडली होती. त्यामुळे निवडणुकीला धार्मिक रंग येऊन वातावरण तणावपूर्ण झालं होतं. त्यावेळी पोलीस ठाण्यासमोर मोठा जमाव देखील दाखल झाला होता. यावेळी वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. दरम्यान एका विशेष धर्माच्या लोकांवर संशय व्यक्त करून हल्लेखोरांना ताबडतोब अटक करण्याची मागणी देखील केली जात होती. मात्र अखेर पोलिसांनी याचा छडा लावलाय. मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठी हा खटाटोप केल्याचं उघड झालंय. दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून यातील गाडी फोडणारे भुजंग माधवराव निर्दोडे आणि संकेत भास्कर भोसले दोन्ही राहणार शिवराईनगर मालेगाव रोड नांदेड येथील असून यांना ताब्यात घेण्यात आलंय. मतदारांची सहानुभूती मिळवण्यासाठीचा हा केलेला फंडा चर्चेचा विषय बनलाय. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आणखीन काही आरोपींचा सहभाग आहे. याबाबत देखील पोलिसांनी तपास सुरू केलाय.